अरे बाळ्या, ए, तुला माहिती का मी कोण आहे?
तुम्हाला माहिती आहे का हे कोण आहे?
माझा मित्र आहे बाळू.
कनिक मालकच मार, कळलं का? चला मागो, चला चला मागो, चला.
ओ, कुणाला कुणाला कणिक मला तर ज्येष्ठांचं मान ठेवा की जरा.
चला मागो, चला
बाळू,
माग.
हे काय करताय काळू?
बर का सुभाषराव, अहो ऐकाव ते नवलच. चला पाटील, पाटलांच्या मेहुणीच्या घरी गेलतो आम्ही.
हा
कशाला?
जागरण गोंधळाला.
बर,
हे मटण खा खा खाल्लं, पाटलाला कुठे झोप असणार. शाहू शिवली त्या कुशिव, त्या कुशिवली त्या कुशिव. अहो ब- चावायचं तरी गिळत होतं बोटक.
अहो मी म्हणून एवढा आग्रह करू करू आलं ना, शेवट राम भाऊ सोडा प्यायला लागले. दोन दोन बाटल्या सोडा प्यायलं तुम्ही.
हे.
मी पण आलो असतो बरं का, पण बोलावलंच नाही तुम्ही.
हा. श्रावण जवळ आला की तुम्ही हापाकता.
बरं जा दे.
हे.
काय रामभाऊ?
सुभाषराव, बाळ्याला कोणी धरून आणलं? कोण आहेत माणसं?
रामभाऊ, मी तो पिक्चर मध्ये कटप्पा बघितला होता. हे बघा ना, केवढा मोठा कटप्पा घेऊन आलाय बाळासाहेब.
सुभाषराव, मला तर वाटतंय बाळ्या गुंडांच्या टोळीत सामील झाला काय.
आणि ते कसं करतोय बघितलं का? स्टाईल बी बदलली, असं करतोय.
आजारी दिसतोय, आजारी.
लकवा लकवा.
हॅलो, हा काय तीनशे कोटी? साडेतीनशे कोटी करा आपलं, पण ती टेंडर आपल्याला मिळलं पाहिजे. त्यांनी साडेतीनशे गेलं, पावणे चारशे कोटी करा. आणि पावणे चारशे कोटीच्या पुढे जर त्यांनी पैसे वाढवलं, डायरेक्ट कोड्या घाला, शूट करून टाका. आपले पाच सहाशे पोरं देऊ का पाठवून तिथं? ती सगळे टेंडर आपल्या कंपनीशिवाय कुणाला मिळलं नाही पाहिजे. मी शब्द दिलाय पुढं. हा, काय वाटलं लगेच फोन करा. हेलिकॉप्टर बसतो लगेच मी तिकडे यायला. आपलं चॉपर तयार आहे ना?
अरे बाळ्या, ए, तुला माहिती का मी कोण आहे?
माग. तुम्हाला माहिती आहे का हे कोण आहे?
माझा मित्र आहे बाळू.
कनिक मालकच मार, कळलं का? चला मागो, चला चला मागो, चला चला मागो, चला.
ओ, कुणाला कुणाला कणिक मला तर ज्येष्ठांचं मान ठेवा की जरा.
बाळू, हे काय करताय काळू?
कटप्पा नाना आमचे ते बाळू नाना अहो नीम राज करा.
Get out, get out, get out. चला माग, चला माग.
बाळू ना अरे बाळू नका. अरे बाळू बाळू ए माझग्या ए सुभाषराव ते चंटी मला म्हणजे पीठ मळला का तू मळील ये तिथं बसला तर बाळा का काय सुभाष सुभाषराव मी घरी जातो, पाच लिटर दूध पितो. लोकांच्या भाड्याला इथं. सुभाषराव तुम्हाला ऐकत का मी त्याला ऐकेन हो. तुमचा पुतण्या जरा सगळं हाणते गणाला बेकार आहे.
ती चिलटी तर उडू उडू हाणू.
सुभाषराव मी जातो एक एक हाणू का? सुभाषराव मला धरा काही करू शकतात पण त्यांच्याकडे नको, परत येऊ माघारी.
पैसे आला असेल कुठे? समोरचा टेंडर तीनशे कोटी म्हणतोय ते साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे कोटी नाही झाला तर उडवून टाका म्हणतोय.
सुभाषराव भाड्या अक्षरशः साडेतीन रुपयाला महाग असतो, भाड्या साडेतीन कोटीची भाषा करतोय, चॉपरने फिरायची भाषा करतोय. सुभाषराव अक्षरशः मला चॉपर खरेदी करावं लागतं त्याच्या खुन्नसवर.
तुमचं संपलं राजकीय आता वर्चस्व. अहो सहज तो आमदार खासदार होऊ शकतोय बाळासाहेब.
असं आता गुंडांची चलते बाबा, काही होऊ शकतं सुभाषराव.
नाही नाही रामभाऊ, तुमचा राजकारणातला नांगा जिरवला बाळासाहेबाने.
सुभाषराव
आता आता असं हलवायचं ना माझ्याकडे पंजाकडे, पाच एकर कुठं, चारशे कोटी कुठं, असं करतोय.
असं कर, गोळी चाटून गेली असेल, गुंडा शिरलाय भाड्या. चला सुभाषराव.
होय का ना? कशाला एवढं तोंड टाकले वर?
अरे एकाएकी एवढा लगेच कुठनं इतकी श्रीमंती आली, कुठनं आणले तसलं जिबड? अरे आमचा भाऊ कधी अख्ख्या आयुष्यात कधी तसल्या उघड्या जिबड्यात बसला नाही.
अरे तुम्हाला बघावलंय कधी कोणाचं होय रे? हा पण काय बी म्हणू जन, एवढा रुबाब आणि एवढा थाट गावात पहिल्यांदाच बघितला बरं का.
अरे कसं असतं माहितीये का, कुणाचं नशीब कधी पलटेल काय सांगता येत नाही.
अरे आमच्याच आमच्याच नशिबाचा का जा झालाय एवढा? आमच्या भाऊने लोकांसाठी लका पार साल घातली, लोकांची तिकडं काम अरे दारोदार के जाऊन उंबऱ्या पार साल निघली की रे भाऊची.
काय केलं, काय केलं लोकांसाठी?
गाना
लोकांच्या दाराचे उंबर काढून आणले तुम्ही, आम्हाला माहित नाही वे.
अरे उंबरं काढून आली मग सिमेंटचं उंबरं बसवल्या तिथं.
लय शहाणा.
माहितीये का?
आश्वासनं नुसती भावनी दिली.
त्याला कष्ट करायला लागतात गाणं, आता वाजता दिवस येतात.
अरे तुम्ही नुसतं सगळे आश्वासनच देता की.
अरे आश्वासन दिल्यात म्हणजे पुरी बी केल्यात पप्या.
या बस म्हणजे बस खाली दोस्त का तो आपला बस
या इथं बस माझ्या
खाली बस होय.
नाही नाही खाली कसं
खाली बस होय. मग का डोक्या बसतो का माझ्या आता?
शांत बस. त्याची क्रेज जरा लय वाढली यार.
गाणा कोणाचा माणूस आहे तुला माहित नाही? बाळू काकांचा मा- माणूस आहे का तो?
असू दे की, पण किती केला तरी जीवा भावाचा दोस्त आहे का तो माझ्या.
छोट्याला का विसरला तो आम्हाला?
का?
आईला का एकटा बाळू काकांबरोबर फिरतोय गाडी.
मग काय
आम्हाला नुसतं हात करतोय आणि जातोय पुढं.
काय करणार तुम्हाला हातच करून जाणार तुम्ही आला का माझ्या? अरे तसं नसतं, किती जरी श्रीमंती आली तरी शेवट मित्र.
ते नको सांगू का ना, तुमच्या भावगत आहेत ना अशी फरशी पसायला पन्नास पन्नास हजार रुपये पगार आहे त्यांना.
अरे भावगत असत्याल, भाव तर नव्हतं ना छोट्या. अरे पण बिझनेस काय?
बिझनेस बिझनेस काय नाही, आम्ही सांगतच नाही कोणाला. वडायचं खोरे टाकलं की असं वडायचं नुसतं.
अरे म्हणजे काय म्हशी एक बेबी कामाला आहे काय?
काय ए, तू येऊ नका.
चुकलं चुकलं बाबा,
त्याला घेऊ नको छोट्या.
ही कामं तुमची, माती वाढायची माती.
मी तर आयुष्यभर
गाना तुला नेतो, पण तिथं वसा वसा करायचा नाही लय. आणि माझ्या आबरू घालवू नको तिथं.
वसा वसा करा, तू नेणार का तो नेणार आहे मला?
अरे तो माझा दोस्त म्हणजे हा.
तुम्ही तिघं चला. तिला वाचा वाचा करताय.
होय, होय. हे असल्या बोलण्यामुळे का नाही, तुला नेऊ वाटत नाही.
ए गाना, तू कशाला येतो? तुझा चुलता आहे की तुला?
अरे चुलता काय असला असला दहा चुलत बाळू का किशा घालून फिरत असेल. माझ्या चुलत्याकडे एकच चैन आहे.
ए, बघितलं बाळू कधीच घातलं परवाच.
काय बोलतोय?
बरं, छोट्या आम्हाला नेला का?
माणूस आहे त्यो.
काय बी कर पण ने आम्हाला.
आम्हाला नाही बाबा.
अरे, मी बी येतो बरं का. तू बाबा चुर. अरे मला जर चांगला मोठा झालो तर किती लग्न आणि किती पोरी मिळते मला.
गाणाला
भाई चल चल भाई, आजपासून आमचा भाई.
गाणा
तोंडाला जाळ कर पहिला.
गाना पैशासाठी प्रतिष्ठा घालवली.
सरपंच
कशाला बोलावलं संजू इथं?
हे खराब झाले, मग ह्याच्यावर तर पाणी नाही ना गावात.
सुभाषराव, बाळ्यासारखं भांग पडला का माझा?
कशाला कोणाची पण स्टाईल करताय रामभाऊ?
आले.
अरे तुमच्यामुळे तर वाटोळ झालं गावाचं.
काय झालं काय?
अरे हाय का हापशाला पाणी? त्या झाडाला हाय का पाणी? गेलं वटून. हा आणि खुशालराव त्या बाळ्याच्या मागे गाव हिंडायला लागलं. आता कोण बाळ्या? सुभाषराव कालपर्यंत कुत्र्यासारखा भाकरीसाठी माझ्या दारात मागं पुढे करणारे अवलाद.
बा रामभाऊ, बाळ्या नाही, बाळू शेठ.
बाळू शेठ म्हणा. कधीतरी दुसऱ्याला चांगलं म्हणाय शिका.
अहो, बघा कपटे माणसं जो जातात वरनं. पडलं का बाळ्यासारखं?
बाळू शेठ आणि कुठं ही मूर्ती?
बाळासाहेबासारखा भांग पाडला पण तुमचं जास्त कलच दिसायला लागलं.
हा. कालपासून सुभाषराव मला टेन्शन आले.
ओ दुसऱ्यासारखं दिसायचं नसतं, दुसऱ्यासारखं कर्तृत्व करायचं असतं.
पन्नास कोटीचा निधी होता, पन्नास कोटीचा हा.
गावाला. कुठल्या झेडपीचा का?
कुठल्या झेडपीचा नाही, पंचायत समितीचा नाही, बाळूदाजीने आमच्या दिले
गा- गा- गावाला.
आणि तुम्ही म्हणता ना ह्याला पाणी येत नाही, विहीर खणणार आहे विहीर, आणि त्याच्यावर अख्ख्या गावाला पाईपलाईन.
बस घरपोच पाणी.
ए, अरे बाळाची काय उचल उचलली वय तुम्ही चांडापाना करायचा काय खबरे झालाय तुम्ही त्याचं?
आम्ही चांगल्याला चांगलंच म्हणतो रामभाऊ, काय जाताय तुम्ही?
सुभाषराव अगं गाव बाळाच्या मागे जायला लागलं, मला सोडून जाऊ नका तुम्ही.
हायला.
त्या माणसाची बराबरी करू नका आता.
जळजळ करतोय ना?
अहो, सुभाषराव काय
नाही त्यावेळेला तुम्ही त्याला मारलं, चप्पल मारली, ताणून मारलं, असं कसं वाटतंय?
सुभाषराव
दिवस पालाटत्यात रामभाऊ प्रत्येकाचं.
मी ना त्या बाळ्याला अक्षरशः सुट्टी देणार नाही. त्या बरोबर टकला चमन गोटा मला मला पीठ मळल्यासारखं म्हणतो.
तुमची बरोबर त्यांनी
आणि आम्हाला रात्री हॉटेलमध्ये कुठले येते?
ताज.
कोण बाळासाहेबांनी?
एक नंबर जेवण झालं आमचं.
काय राव?
आलिशान.
सुभाषराव, माझ्या घरी एक कुत्र आहे, त्याला हाड हाड म्हणलं तरी गाडीच्या मागे पळतं, तसं तुम्ही जाणारच की
आम्ही नाही नेलं, दाजींनी नेलं गाडीत बाळू दाजींनी.
हा. सुभाषराव, मला असं वाटतंय अक्षरशः गदर पिक्चर मधल्यासारखं नुसतं उचलावं आणि ह्यांना असं उचलून उचलून आपटावं.
रामभाऊ, ती खोटा होता पिक्चर मधला, हे खरं आहे.
खरं आहे.
मला उपटू लागा की ह्यांना धपकावतोय हाताने.
अरे दोघांनी जरी उपटला तरी उपटणार नाही, हे आमच्या काळातला आहे.
नुसतं ती नाही, पंधरा पंधरा कोट देणार आहे आम्हाला.
अरे, बंद पडलेल्या वस्तू तुमच्याच काळात
आलिशान हॉटेल, काय हॉटेल, काय बघला.
सुभाषराव, मला जरा काही घडू शकतं.
तुम्हाला बाळासाहेबांची प्रगती बघवा नाही काय?
सुभाषराव, बाळ्या कसं काय सुधारला इतका?
हो का? त्यांचा राग झाला असेल कमी. आपण आज जाऊन भेटूच, काय केलं तरी एक वेळ मार पडू दे त्या बॉडीगार्डचा कोण येत ना त्यांचा, पण बाळासाहेबाला भेटू आज.
गण्या सुद्धा म्हणायला लागला बाळू काका, बाळू काका. हा, सुभाषराव, हात उपटू लागा.
राम भाऊ, अहो, ते खरा हापसा आहे, तुम्हाला येड लागलंय का काय?
हे बाळा!